नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मराठी रंगभूमीवरचा सिंह ज्यांना म्हटलं जातं असे ज्येष्ठ श्रेष्ठ रंगकर्मी मधुकर तोरडमल यांच्याबद्दल जाणून घेत आहोत. मरण हे जगण्याचं ध्येय नाही, कर्तव्य करत आनंदाने जगणे हे जगण्याचं खरं ध्येय आहे, असं ते म्हणतात. मधुकर तोरडमल मराठी रंगभूमीवरचा सिंह, आपल्या तीक्ष्ण नजरेने जरब बसवणारा, तर कधी मनमोकळ्या हास्याची ओंजळ रसिकांच्या पदरात घालणारा, कधी वक्तृत्वातून थेट मनाला भिडणारा, तर कधी लेखणीतून उतरलेल्या शब्दांचे गारूड वाचकांवर करणारा, अशा अनेकविध रूपांमध्ये मामा तोरडमल मराठी नाट्यवेड्या रसिकांना आणि वाचकांना गेली अनेक दशके भरभरून देतच आले आहेत. प्राध्यापक मधुकर तोरडमल उर्फ मामा तोरडमल मराठी लेखक, अनुवादक, रूपांतरकार, नाट्यलेखक, निर्माता, दिग्दर्शक, संस्थाचालक आणि नाट्य-चित्रपटसृष्टीतील अभिनेता. ते मूळचे अहमदनगरचे रहिवासी होते. त्यामुळे त्यांना अहमदनगरला दोन हजार तीन साली झालेल्या नाट्यसंमेलनाचे उद्घाटन करण्याचा मान मिळाला. मामा तोरडमल यांच्या अभिनयाची सुरुवात मुंबईतून शाळेपासूनच झाली होती. तिथे त्यांचा नाटकीपणाचा पाया घातला गेला. ते दहा वर्षाचे असताना त्यांच्या वडिलांचे निधन झाले. त्यांचे काका मुंबईमध्ये सांताक्रूझ पोलीस ठाण्यामध्ये अधिकारी होते. काकांनी त्यांना पुढील शिक्षणासाठी मुंबईत आणलं. सेठ आनंदीलाल पोद्दार ही त्यांची शाळा. शाळेत पहिल्या दिवशी ओळख करून देताना त्यांनी नाटकात काम करण्याचा छंद असल्याचं वर्गशिक्षिका जयकर बाईंना सांगितलं. बाईंनी ते लक्षात ठेवलं आणि गणेशोत्सवामध्ये नाटकाची संपूर्ण जबाबदारी मामांवर सोपवली. ची व्ही जोशी लिखित प्रतिज्ञापूर्ती हे नाटक त्यांनी बसवलं. दिग्दर्शन व अभिनय त्यांनीच केलं. पुढे शाळेचे स्नेहसंमेलन व अन्य कार्यक्रमांमधून नाटक बसवण्याची जबाबदारी ओघानेच तोरडमल यांच्याकडे आली आणि त्यांनी ती यशस्वीपणे पारसुद्धा पाडली. शालेय महाविद्यालयीन शिक्षण पूर्ण झाल्यानंतर मधुकर तोरडमल कुर्ला येथील प्रीमियर ऑटोमोबाईल कंपनीमध्ये काही काळ कारकून होते. त्यानंतर ते अहमदनगर येथे महाविद्यालयात इंग्रजीचे प्राध्यापक झाले. या काळामध्ये भोवरा, सैनिक नावाचा माणूस आदी नाटके त्यांनी केली. राज्य नाट्यस्पर्धेतून ते सहभागी झाले होते. स्पर्धेत त्यांनी एक होता म्हातारा हे नाटक सादर केले होते. या नाटकात त्यांनी साकारलेली बळीमामा या भूमिकेमुळे त्यांना मामा ही बिरुदावली मिळाली आणि पुढे सगळेजण त्यांना मामा म्हणायला लागले आणि अवघ्या मराठी नाट्यसृष्टीचे ते मामा झाले. राज्य नाट्य स्पर्धेतून नाव झाल्यामुळे व्यावसायिक रंगभूमीकडून त्यांना विचारणा होऊ लागली. प्राध्यापक म्हणून नोकरी करत असताना ती सांभाळून ते नाटक करत होते. ही कसरत महाविद्यालयाचे प्राचार्य थॉमस यांनी पाहिली. त्यांनी तोरडमलांना व्यावसायिक रंगभूमीवर जायचं असेल तर जरूर जा, एक वर्षभर काम करून बघ, नाही जमलं तर पुन्हा महाविद्यालयात शिकवायला ये असं सांगितलं आणि तोरडमल मुंबईत आले आणि तिथे रंगभूमी क्षेत्रामध्ये नावलौकिक मिळवला. तोरडमल यांनी आपल्या आयुष्यातल्या आठवणी उत्तर मामायण नामक पुस्तकामध्ये सांगितलेल्या आहेत. मामांची स्वतःची रसिकरंजन नावाची नाट्यसंस्था होती.
तोरडमलांनी लिहिलेल्या, दिग्दर्शित केलेल्या तरुण तुर्क म्हातारे अर्क या नाटकाचे पाच हजाराहून अधिक प्रयोग झाले. या नाटकात प्रोफेसर बारटक्केंची भूमिका त्यांनी साकारली होती. एका समीक्षकाने ठळकपणे म्हटलं होतं, सुशिक्षित, सुसंस्कृत आणि विशेषतः पांढरपेशा स्त्रियांनी हे नाटक अजिबात बघू नये. पण झाले उलटेच. त्यानंतर रसिकांची उत्सुकता वाढली आणि सुशिक्षित महिला, मुली यांनी अक्षरशः रांगा लावून बुकिंगमध्ये नाटक हाऊसफुल केले. तोरडमल यांनी नाट्यसंपदा, नाट्यमंदार, दी गोवा हिंदू असोसिएशन आणि प्रामुख्याने चंद्रलेखाच्या नाट्यसंस्थेतर्फे सादर केलेल्या नाटकांमधून कामे केली. मधुकर तोरडमल यांनी ऋणानुबंध, किनारा, गगनभेदी, गाठ आहे माझ्याशी, गुलमोहर, झुंज, भोवरा, मगरमिठी, विकत घेतला न्याय आदी नाटकांमधून अभिनय केलेला आहे. कमलाकर तोरणे दिग्दर्शित jotibacha navas हा त्यांचा पहिला चित्रपट. त्यानंतर आत्मविश्वास, आपली माणसं, ghayal, जमलं हो जमलं, Bala Gau Kashi Angai, Shabas Sunbai, Sinhasan या मराठी चित्रपटात त्यांच्या भूमिका होत्या. तोरडमलांनी अगाथा ख्रिस्ती हिच्या सत्तावीस रहस्य कादंबऱ्यांचा मराठी अनुवाद केला. हा अनुवाद पद्मगंधा प्रकाशनाने तीन संचांमध्ये प्रसिद्ध केलेला आहे. उरलेले दोन संच अन्य लेखकांचे आहेत. तोरडमल यांनी संघर्ष नावाच्या दूरचित्रवाणीवरील मालिकेत नायिकेच्या वडिलांची भूमिका केली होती. महाराष्ट्र राज्य शासनाचा दोन हजार नऊ दहाचा नटवर्य प्रभाकर पणशीकर रंगभूमी जीवनगौरव पुरस्कार त्यांना लाभला. मराठवाडा साहित्य परिषदेचा दोन हजार बारा सालचा नटवर्य लोटू पाटील यांच्या नावाने दिला जाणारा नाट्य पुरस्कारसुद्धा त्यांना लाभला. काळं बेट लाल बत्ती मधल्या इंद्रसेन अग्रेंची भेदक नजर असो किंवा तरुण तुर्कमधला ह ची बाराखडी उगाळणारा प्राध्यापक बारटक्के असो, मामांची देहबोली आणि सुस्पष्ट शब्दोच्चाराने रसिकांवर गारूड केले. गुडबाय डॉक्टरमधला डॉक्टर, बेईमानमधला धनराज, अखेरचा सवालमधला देवदत्त, मत्स्यगंधामधला भीष्म, सौभाग्यमधला मामा, आश्चर्य नंबर दहामधला प्रोफेसर या व अशा अनेक भूमिकांसह गगनभेदी, ऋणानुबंध, झुंज, भोवरा अशा विविध नाटकातून मामा रसिकांना सर्वार्थाने भेटले. नाटककार म्हणून ओळख असलेल्या मामांचे चरित्रलेखन हा सुद्धा त्यांच्या जीवनाचा एक अविभाज्य घटक आहे. आयुष्य पेलताना, तिसरी घंटा, उत्तर रामायण, रंगरूपदर्शन अशी चौफेर लेखणी मामांनी चालवली. एवढेच करून मामा थांबले नाहीत, तर मूळचे इंग्रजीचे प्राध्यापक असलेल्या मामांनी र धो कर्वे यांच्या इंग्रजी लेखसंग्रहाचे मराठी भाषांतर केले. अगाथा ख्रिस्ती यांच्या अनेक कादंबऱ्यांचे केलेले अनुवाद मामांचा एक वेगळाच पैलू समोर ठेवतात. मुळात मामांची जडणघडण आणि त्यांच्या नाट्यसृष्टीतल्या कारकिर्दीचा तसा काही संबंध येण्याची शक्यता नव्हती. समृद्ध अशा इनामदार घरात मामांचा जन्म झाला आणि त्या घराण्यातली परंपरा पाहता शिकारी किंवा शेती हा उद्योग किंवा नोकरी केलीच तर लष्करात हे नक्की होतं. पण मामांनी यातले काहीच केले नाही. कारण मध्यंतरीच्या काळामध्ये या वैभवाला दृष्ट लागली आणि मामांना शिकून कुठेतरी नोकरी करण्याला पर्याय उरला नाही. मामांना प्राध्यापक होण्याचाच नव्हे तर नट होण्याचाही तिटकारा होता. मात्र मामा प्राध्यापक झाले आणि नटसुद्धा झाले.
कालांतराने मामा लेखक, नाटककार आणि निर्मातेही झाले. मामा तापट स्वभावाचे, पण वाढत्या वयानुसार त्यांचा हा स्वभाव बदलत गेला. मामांना सतत भूक होती ती आनंदाची आणि त्यांनी हा आनंद विपुल वाचनातून मिळवला. त्यांनी मराठी लेखक, कवी तर वाचलेच, परंतु जागतिक नेत्यांची चरित्रेसुद्धा वाचून काढली. मामा केवळ स्वतःच्या आनंदासाठीच वाचत गेले. त्यानंतर त्यांना इंग्रजी चित्रपट पाहण्याचा लळा लागला आणि त्यांना परदेशी अभिनयाची गोडी चाखायला मिळाली. चित्रकला, वक्तृत्व, व्याख्याता असे उद्योग मामांनी आवडीने केले आणि मामांचे अनेक छंदच व्यवसायात रूपांतरित होत गेले. मामांनी अनेक भूमिका त्यांच्या खास तोरडमल टचने गाजवल्या, पण त्यातही तरुण तुर्क म्हातारी अर्क हे मामांचे ऑल टाईम हिट असे सदाबहार नाटक. उगाच नाही मामांनी या नाटकातली प्राध्यापक बारटक्के यांची भूमिका करायची सोडल्यावर अनेक रंगकर्मींना ही भूमिका करण्याचा मोह आवरला नाही. मामांचे आणि बारटक्केंचे अतूट असे नाते आहे. नगरमधल्या महाविद्यालयीन जीवनामध्ये प्रोफेसरांच्या फिरक्या उडवणारे मामा म्हणजे शिक्षकांसाठी तसा त्रासदायक प्रकार होता. हे सांगूनही खरे वाटणार नाही, पण आज इतक्या वर्षांनंतर मामा दिलखुलासपणे सांगून टाकतात की वर्गात बसण्यापेक्षा ते वर्गाबाहेर जास्त असायचे. तरुण तुर्कमधला प्यारेलाल हा प्रत्यक्षात मामांच्या रूपाने त्या काळी महाविद्यालयात धमाल करत होता. बारटक्के हे मात्र अनेक नमुन्यांचे एकत्रीकरण आहे. त्या कॉलेजमध्ये महाराष्ट्रीयन ख्रिश्चन असे त्यांना एक शिक्षक होते. जाडजूड, पोट पुढे आलेले असा तो इसम होता. अगदी गबाळग्रंथी असा तो कारभार होता. मामा त्याची खूप चेष्टा करायचे. ते ज्ञानेश्वरी शिकवायचे आणि मामा वर्गात उभे राहून त्यांना सांगायचे की एकदा ज्ञानेश्वर म्हणा की. मात्र ते त्यांना काही प्रत्यक्षात उतरवता यायचं नाही. हा माणूस मराठी शिकवतो कशाला असा मामांना प्रश्न पडायचा. पण ते कॉलेजच्या अमेरिकन ख्रिश्चन पद्धतीचे असल्याने मामांचा नाईलाज व्हायचा. त्या काळात मामा कॉलेजचे सेक्रेटरी होते. कॉलेजमध्ये त्यांचं नाटकाचे उद्योग चालायचे. पण नाटक सुरू असताना काही व्रात्य मुले धिंगाणा घालायची म्हणून मामांनी एका गुंड प्रवृत्तीच्या मुलाला हाताशी धरलं होतं. नाटक संपल्यावर हा मुलगा त्या खोडकर मुलांना बदडायचा. यासारखाच एक श्रैन वृत्तीचा मुलगा कॉलेजमध्ये होता. घरात त्याच्या आधी सहा सात बहिणी होत्या आणि त्यांच्यानंतर झालेल्या या मुलाचा वावर सतत त्या बहिणींमध्ये असल्याने त्याच्या वृत्तीमध्ये थोडा परिणाम झाला होता. मामांसाठी हे नमुने म्हणजे पर्वणीच ठरली आणि हे नमुने मग तरुण तुर्कमध्ये अवतीर्ण झाले. मामांचे भूगोलाचे प्राध्यापक कुलकर्णी एकदा मामांकडे आले आणि म्हणाले, I hate Ahmednagar. मी इथे नोकरी करतोय आणि लग्नासाठी मुलगी बघतोय, पण मला एकही स्थळ चालून आलं नाही. मग मामांनी ही जबाबदारी अंगावर घेतली. त्यावर ते मामांवर भडकले आणि नगरच्या मुलीपेक्षा सुंदर मुलीशी मी लग्न करणार असं त्यांनी मामांना ठासून सांगितलं. पण काही काळाने त्यांनी एका सर्वसाधारण मुलीशी लग्न केलं. स्टाफरूममध्ये एकदा ते मामांना म्हणाले एकदा ते मामांना म्हणाले, माझी बायको प्रेग्नेंट आहे. त्याचं काय आहे, लग्नानंतर नऊ महिन्यांनी मूल झालं पाहिजे, नाहीतर लोक आपल्यावर संशय घेतात. मामा या सगळ्याचे अवलोकन करत होतेच. या दोन प्राध्यापकांचे मिश्रण म्हणजे मामांचा बारटक्के हा नमुना. चिकटे नावाचे एक मामलेदार होते आणि त्यांच्यावरून मामांना थत्ते काका सुचले. असे बरेच नमुने मामांकडे जमत गेले आणि तरुण तुर्क मामांच्या मनात आकार घेत गेले.
एकदा मामलेदारांकडे मामा त्यांच्या मोठ्या भावासोबत गेले असताना मामलेदार चक्क हच्या बाराखडीत बोलत असल्याचे मामांनी टिपलं. पण ती हची भाषा मामांना काही समजलीच नाही. त्यामुळे त्यांनी त्यांच्या भावाला त्याबद्दल विचारल्यावर ते म्हणाले, संदर्भ लावत गेलो तर सगळं समजतं. इथेच मामांना तरुण तुर्कमधल्या हच्या बाराखडीची ओळख झाली आणि तिथून घरी आल्यावर मामांनी त्याचं प्रसंगात रूपांतर करून ती थेट कागदावर उतरवली. मामांनी तरुण तुर्कमधला प्राध्यापक बारटक्के तब्बल तीन हजार प्रयोगात रंगवला. पण त्यांची ही भूमिका करायची सोडल्यावर बारटक्के रंगवणार कोण असा प्रश्न निर्माण झाला. बरं, मामा तसे कडक शिस्तीचे, त्यामुळे जो कोणी भूमिका करेल त्याने एक पाऊलही वाकडं टाकायचं नाही आणि स्वतःच्या मनातला ब्रसुद्धा घालायचा नाही, अशी मामांची सक्त ताकीद. अर्थाचा अनर्थ होऊ नये म्हणून मामांनी घेतलेली ही काळजी होती आणि भूमिकेला कडक शिस्त असावी यासाठी मामांचा हा अट्टहास होता. पुढे मामांच्या देखरेखीखाली बऱ्याच जणांनी बारटक्के रंगवला. तरुण तुर्कचा पहिला प्रयोग मुंबईच्या रवींद्र नाट्यमंदिरात पाच ऑक्टोबर एकोणीसशे बहात्तर रोजी झाला आणि त्यानंतर या नाटकाला हाऊसफुलचा बोर्ड सतत झळकत राहिला. पण एकदा विश्राम बेडेकर यांनी हा प्रयोग पाहिला आणि त्यांनी नकारात्मक प्रतिक्रिया नोंदवली. आता काय करायचं हे मामांना कळेना. मग दामू केंकरे यांच्यामार्फत त्यांनी बेडेकरांकडून माहिती काढण्याचा प्रयत्न केला, पण काही उपयोग झाला नाही. शेवटी बेडेकरांचे शिष्य असलेल्या दत्ता भट यांना मामांनी त्यांच्याकडे पाठवलं. लेखकाला नाटक समजलेले नाही एवढेच बेडेकर भटांना म्हणाले. या घटनेनंतर मामा पुन्हा ते नाटक वाचत गेले आणि नाटकाचा शेवट त्यांनी अखेरीस बदलला. या नाटकाची निर्मिती बऱ्याच संस्थांनी केली. या प्रवासामध्ये अनेकदा कटू प्रसंगांनाही मामांना सामोरं जावं लागलं होतं. नाट्यमंदार, चंद्रलेखा, सुयोग अशा नामवंत नाट्यसंस्थांसह मामांची रसिकरंजन ही नाट्यसंस्था या प्रवासातली ठळक नावे म्हणावी लागतील. अभिनेते उपेंद्र दाते यांच्या रंगमंच या संस्थेतर्फे सध्या नाटकाचे प्रयोग करत असून मामांचा वसा त्यांनी पुढे सुरू ठेवलेला आहे. खरे तर नाटककाराच्या भूमिकेपेक्षा मामा नाटकाच्या रंगवृत्तीत अधिक रंगले. नाटककारापेक्षा त्यांच्यातला नट आणि दिग्दर्शक अधिक ताकदवान ठरला. काळे बेट लालबत्तीमधले मानवी क्रौर्य, भोवरामधला सामाजिक आविष्कार, आश्चर्य नंबर दहामधला सुखाचा शोध, झुंजमधली समस्या, ऋणानुबंधमधल्या अपंगत्वाचा तणाव दाखवताना मामांच्या अंतरंगातला नट आणि दिग्दर्शक प्रभावी ठरत गेला होता. मराठी नाट्यसृष्टीचा चालता बोलता इतिहास आणि वर्तमान असलेल्या मामांना इतक्या वर्षाच्या काळातही मराठी रसिक मात्र तोच आणि तसाच असल्याची खात्री आहे. काळाच्या ओघात मराठी रसिकांची अभिरुची वगैरे बदलत आहे असे काही मामांना वाटत नाही. ते म्हणतात, "It is generation of generation, the nature remains the same."
रंगभूमीवर विविध नाटकातून वेगवेगळ्या विषयांच्या लाटा या येतच असतात आणि इतकी वर्ष रंगभूमीवर काढल्यावर या लाटा मामांनीही पार केल्या आहेत. एकेकाळी विनोदी नाटके लिहिणारे नाटककार रंगभूमीवर एक्झिट घेते झाल्यावर पुढे विनोदाचे काय होणार असा प्रश्न चर्चेला जात होता. परंतु पुढेही विनोदी नाटक लिहिणारे निर्माण झालेच. मात्र या पार्श्वभूमीवर अलीकडच्या विनोदाची पातळी घसरल्याचे मामांना जाणवते. हल्ली लॉजिक नावाची गोष्ट अस्तित्वात आहे की नाही असा प्रश्न मामांना अनेकदा पडतो. अंगिक अभिनयाचा अर्थ वेडेवाकडे चाळे करणे असा नव्हे, तर अंगिक अभिनय म्हणजे शरीर बोलले पाहिजे अशी मामांची धारणा. भूमिकेला जे अभिप्रेत आहे ते केवळ वाणीने नव्हे तर डोळ्यांनी, हातांनी दाखवले पाहिजे. प्रत्येक हातवाऱ्याला किंमत असते. ते खूप मिनिंगफुल आहे आणि ते समजून घेऊन नट जे करतात ते फिजिकल प्रोजेक्शन असं मामांचं म्हणणं आहे. मामा म्हणजे रंगभूमीचे जबरदस्त रसायन. त्याचबरोबर त्यांनी दत्ता भट, अरुण सरनाईक अशा बहुपिढी कलावंतांसोबत काम केलं. नटांचे रंगभूमीशी डेडिकेशन किती आहे आणि पैशांवर किती आहे यावर कामाचं स्वरूप अवलंबून असतं. केवळ पैसा हा मुख्य उद्देश असेल तर वारंवार कामे केली जातात, पण जर कला ही गोष्ट मनात असेल तर जे हवे ते मिळवता येते, असे म्हणणाऱ्या मामांनी नाटकाची डिग्निटी कायम सांभाळली. पुढे तरुण तुर्कसोबत म्हातारे अर्क बाईत गर्क हे नाटकही मामांनी केले. शरीराने साथ देण्याचे नाकारल्याने प्रयोग करायचे नाहीत असे मामांनी ठरवले, कारण भूमिकेत जिवंतपणा असला पाहिजे हा मामांचा अट्टहास होता. नाट्यप्रवासातून त्यांच्या जीवनाची नाव हाकत असताना त्यांनी वळण घेतले आणि सामान्य जीवनाचा प्रवाह अंगीकारला. आनंदाने जगायचे आणि नाव वल्हवत वल्हवत आनंदाने पैलतीरी पोहोचायचे अशी इच्छा मामा बोलून दाखवत. मामा म्हणतात की नाव वल्हवताना एकदा अचानक आश्चर्यजनक प्रकार घडला. तो असा की या प्रवाहातून एक पाच मजली मनोरा वर आला आणि त्या मनोऱ्याचा कळस सोन्याचा होता. ते दृश्य पाहताना मला गंमत वाटली की आपण काम करत असताना असे काही झाले नाही, पण आता ते घडते. पण हा आनंद काही वेगळाच आहे. हा आनंद मी निवृत्त झाल्यानंतर मिळवतोय हेही काही कमी नाही, असा विचार करत असताना दुरून कुठूनतरी पैलतीरावरून हाक ऐकू आली. ते माझ्या आधीच पैलतीरावर पोहोचले आहेत. तिथून ते म्हणतायत की बुवा, आज तुम्ही कमाल केलीत. आजच्या क्षणाला मला आनंद तर होत आहे, पण त्याचबरोबर मित्र दुरावल्याचे दुःखही आहे. केवळ रंगभूमीवरचे नाटकच नव्हे तर जीवन हे सुद्धा एक हसू आणि अश्रूंचं मिश्रण आहे. ज्या गोष्टीमध्ये आनंद नाही त्यापासून मामा नेहमी दूर राहिले. जगण्यावर मामांनी मनापासून प्रेम केलं. मामांच्या शब्दात सांगायचं तर ओंजळीत राहते ते गंगाजळ आणि वाहून जाते ते पाणी. ओंजळीतल्या गंगाजळाकडे दुर्लक्ष करून पाणी वाहून गेलं म्हणून जो अतृप्त राहतो तो कपाळकरंटा. तसा कपाळकरंटा मी ठरू नये म्हणून मी अट्टहास करत आलो आहे आणि म्हणूनच आयुष्याच्या संध्यासमयी मी तृप्त आहे. मरण हे जगण्याचं ध्येय नाही, कर्तव्य करत आनंदाने जगणे हे जगण्याचं खरं ध्येय आहे. मधुकर तोरडमल यांची कन्या Trupti Toradmal.
आदिपुरुष या सिनेमामध्ये झळकलेली आहे. बॉलिवूडमध्ये करिअर करण्यासाठी तिने चक्क आपलं नाव बदललं आणि तृप्ती हे नाव बदलून आयशा मधुकर तोरडमल असं नाव तिने केलं. आता Trupti Toradmal नव्हे तर आयशा तोरडमल असं तिचं नाव आहे. गेल्या वर्षी तिने नावात बदल केला. सोशल मीडियावर तिने आयशा मधुकर असं नाव लिहिलं आहे. सुबोध भावे यांच्या सविता दामोदर परांजपे या सिनेमामध्ये आयशाने मुख्य भूमिका साकारली होती. तिच्या सौंदर्याने अनेकांना भुरळ घातली. नाट्य चित्रपट क्षेत्रात अभिनय, दिग्दर्शन, लेखनापासून विविध क्षेत्रांमध्ये लीलया रममाण झालेले लोकप्रिय आणि रसिकमान्य ठरलेले मधुकर तोरडमल वयाच्या चौऱ्याऐंशीव्या वर्षी प्रदीर्घ आजाराने निधन झाले. त्यांच्या पश्चात त्यांच्या पत्नी, तीन मुली असा परिवार आहे. अशा या ज्येष्ठ श्रेष्ठ रंगकर्मी मधुकर तोरडमल यांना मनःपूर्वक भावपूर्ण श्रद्धांजली.